इकडं असं हाणू का तुला?
नाही.
ग बस म्हण, ग बस, चुप ग चुप. इकडं ह्यांची किती नाटकी चालल्यात. राधू रात्री पण साडे दहा वाजता अकरा वाजता तिथं खेळत होती. आता संध्याकाळच्या बघा साडेसात वाजत आल्यात आणि बराच वेळ झाला मी घरातला पसारा आवरत होते. मग असे बसल्या बसल्या झोप लागले बघा पाच वाजता. एक तासभर झोपले, पावणे सहाला उठले. बरं दिवस मावळाच्या टायमाने तरी जाग आली. झोप नाही म्हणतात, कंटाळाच आला होता. व्हिडिओ हे बनवला होता सकाळपासून, परत कामं घरातले आवरले होते. मग उठल्यापासून मग असे आवरत होते सगळ्या घरात. राधू सॉरी दुर्गाने आणि ओमाने, ओमाने नव्हतं एवढं पण दुर्गाने लई फुलाच्या पाकळ्या केल्या तोडून. कशी नाटके करते, कशी ऐकते, स्वतःच्या मनालाच बडबड करते. <laughs> किती राडा करते. मी आताच नीट ठेवला होता. हिला पसारा घालण्याशिवाय काम धंदाच नाही या दुर्गाला.
मम्मी अगं आम्ही काय बनले शॅम्पू नाही.
हा? तुम्ही का शॅम्पू नासवताय पोरांना? खोटं का बोलते? तो मग अशी घेतली होती.
अगं तसला हात धुवायचं बनवतो आम्ही शाळेत.
हम्म. काय पण कळू नको काढू. ते ना ऐकलं की ती पोरगी सगळ्या घरात पाणी करते. मला वैताग आलाय. मी झाडून घेतलं मगापासून पाच सहा वेळा.
मग दुर्गा
तो गेलीच उचका पाच करा. आताच नीट ठेवलं सगळं, नीटनाटकं शेजारी ठेवलंय. कुठं पण काय पण पडलं होतं माहितीये का? हे करण तशी मोठी लेकरं करतात तशी दुर्गा बारकी बघून करते.
माहिती होत.
काय नाही बघा, हाय असं टाकलंच पिशव्या खाली झालंय आवरून.
मम्मी मग नाही तर तुझ्या तोंडाला लावीन तोंडाला लावीन.
काय नको बाबा. आता जर कोणी पाणी सांडलं ना घरात नाही हानी ना मग गप्प बसणार. मला स्वयंपाक करायचा, हात धुजा, अभ्यास कर जा. तो ती चढली वर, तिला उतरव. इकडलं पण सगळं आवरलं, बाहेरचं पण झाडून काढलं आणि भांडे राहिल्या घासायचे बघा. सगळे भांडे तसेच आहेत, ठेवून आहेत खरकटे भांडे, पण हाय तर घास आहे. आता घासून घेते. आधी घरातलं आवरून घेतलं, सगळं नीटनाटकं ठेवून घेतलं. मुलांनी खाऊन खाऊन सगळं खाली पडलं होतं ते झाडून घेतलं. चला देवाला वातुतबत्ती करते आणि स्वयंपाकाला लागते. थोडा चहा पण केलता, दूध शिल्लक आहे. आज सकाळी दूध उशिरा आलतं, कालचं दूध होतं त्याचा चहा केलता मी सकाळी.
फटाकडा आलो का दाखव दीदी
बाहेर तर एवढी थंडी वाजते ना, लय थंडी वाजते. नुसतं आभाळ आहे सकाळपासून, पावसाची झिमझिम चालू आणि आभाळ.
मम्मी मम्मी आम्ही तर बाहेर खेळतोय.
आ नकोय बाबा, तुझ्यामुळे ती मगाशी दुर्गा गेलती बाहेर. तू तुला बांधूनच ठेवते घरात.
आम्ही
तू बाहेर गेला की पोरगी बाहेर येते.
नाही, दीदी मी खेळतोय.
काय ग राधू, कुठं राधुडे?
दीदी करते भुक करते भुक.
ते दुर्गाने घेतली होती, ठेव ग पप्पाने खवळतानाच परत. बरं झालं बघितले. ओम चल घरात. तुझ्या घरात ना बाहेर गेला ना, मी आता तुला घरात घेणार नाही, मी दार लावून ठेवणार आहे, कडे लावून.
दीदी मी दीदी चल बाहेर खेळ. मी सकाळी.
गेले का बाहेर नाही मला आता जाऊ.
मला काय सांगू नका, मी दार लावणार आहे, मी कोणालाच आत घेणार नाही. काय करते? लय पाय सुटलात का तुला वर चढाय कपाट? होक लागली खोलाय, फोडलं का? पोरगी म्हणजे पोरगीच आहे बाई ही एक. हाय का कशी करते, हाता पायात मोडायचं नाही का? उतर खाली. कुठनं चढली? बिना खुर्चीच चढा येतंय. काय करायचं आई बापाने, कुठं कुठं ध्यान ठेवायचं? काम धंदाच नाही, सारखं उदमाद करायचं सामानाचा. दुर्गा दे इकडं, लागन हाताला काच फुटली तर वरच निघलंय.
काय करतोय वामा?
सगळा पसारा आवरून झाला आणि देवाला वात उदबत्ती केली, चहा केला होता मगाशी आणि आता होतं परत अजून एकदा चहा केलाय. त्यांना जे सर होते ना शिकवाय ते सर आले तर मसाला पण न्यायचा आणि त्यांच्यासाठी ठेवलाय चहा इथं. मग अशी सरांना चहा पाणी हे केलं आणि माझी भांडी पण घासून झाली बघा. आणि आता इथं मी इथं सुकटची भाजी केली आहे, मस्त अशी शिस्ती सुकटची भाजी. ह्याला काय सुद्धा टाकलं नाही, आपला घरगुती काळा मसाला टाकला, आई साहेब काळा मसाला. तरी पावडर नाही, सुहाना पुडी नाही, घरकुल नाही, काय सुद्धा नाही, हळद सुद्धा टाकली नाही मी. म्हणलं हळद टाकाय नको, माझ्याकडून हळद जास्त पडते म्हणून मी हळद पण नाही टाकली, तरी पण पिवळी भाजी दिसते आपल्या मसाल्याची. तर थोडीशी आठवण द्यावा म्हणलं, ह्यांनी एकटंच आहेत खायला. ह्यात फुटाणाचा कूट पण नाही टाकला, खोबरं लसूण कोथिंबीर एवढंच टाकलंय आणि घरचा मसाला आणि चवीनुसार मीठ. वरनं कोथिंबीर चिरून टाका म्हणलं. भांडी निम्मी अर्धी रॅकला लावली आणि थोडे आहेत त्याच्यामध्ये अजून. दुर्गा माव झोपली आणि ह्यांची भांडणं कशी चालल्यात. मी हाणे बरं का दोघाला पण. ओम राधा गॅसकडे जाऊ नको, तुमची लय मस्ती चालली मागापासून. एवढा मामा संग बोलली बोलली, मामाची चेष्टा मस्करी केली दोघांनी आणि आता ह्यांची नखरं लावल्यात. हा होतंय तरी काय, दुर्गा उठन ना. मी हाणे बरं का, पप्पालाच हाका मारते, दुर्गा उठन, आवाज बंद कर, ते तांब्या उचल, पाणी खेळतोय बाहेर जाऊन चिक्कल. आणि ह्यांनी बसल्यात बाहेर, त्यांचा मित्र आला तिकडे जाऊन बसला.
मम्मी वन बघ किती वरडतोय.
तेव्हा मग अभ्यास कर, पाच सहा दिवसांनी आता शाळा भरून पाच दिवसांनी. ए वाघ. सुकट परतून घेतलं होतं मसाल्यात आणि पाणी वताच्या आधी तर थोडी चटणी काढून घेतली सुकटाची, म्हणजे चांगली परतलं होतं आधी, मग पाणी ओतलं नंतर. त्यांना आवडत नाही, खात नाही, तर त्यांना फक्त रशाची भाजी आवडते, पण बघू खातात का नाही आता.
इथं आता भाजी करून झाली आणि भाजी शिजत होती त्या टायमाला भाकरी पण करून घेतल्या मस्त अशी तरी उतरली आणि वरनं मी कोथिंबीर चिरून ठेवली टाकली बघा. आणि खायला तर एकटंच येतं, भांडे पण घासून टाकली, भाकरी हे केलेल्या. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आज मी स्वयंपाक केला आणि शेवटनं बघा देवपूजा केली. स्वयंपाकाच्या आधी करते पण आज स्वयंपाक झाल्यानंतर देवपूजा करून घेतली. भरपूर उशीर झाला, अकरा बारा वाजल्या तर. आणि आता इथं सगळं आवरून पण झालंय, भांडी घासली, स्वयंपाक केलेले, किचन वाटा आवरला, ह्यांच्यासाठी भरीत केलं. ह्यांनी जायच्यात आज गावाकडे. पिऊ काय खेळते? हा किती वेळ झाला दोघीच खेळतात, तास झालं. हा लपाछपी खेळताय? नीट बोल की तू तोंडाने. पिऊ कशी बोलते? काय रडू नको बाळा म्हण, रडू नको बाळा म्हण. उशी फाडते. हा पिवड्या काय करते? <laughs> नाटके कशी करते? इकडं ह्यांची किती नाटके चालल्यात. राधुवम रात्री पण साडे दहा वाजता अकरा वाजता तिथं खेळत होती, बरोबर हाकलून आणली. आता कृष्णा ओम राधा कशी खेळतात, पडलं तर नाही हातपाय मोडायचं. राधा नवीनच खेळ करतात काहीतरी. काढली का तू फुलाची कळ अजून? हा तुला काय काम आहे का नाही ग? कुठं ठेवायची फुलं तुझ्या भेन भेन?
पाजी.
ग बस हे करते, ग बस तू. काय पाहिजे म्हणजे काय अजून पाहिजे?
पाजी.
कशाला आता तू घर झाडायचं
ही ही. नाही.
नाही? हा नको तुला. इकडं बघ दुर्गा, असं असं इकडं असं हा नका तुला.
नाही.
ग बस म्हण, ग बस, चुप ग चुप. येत आहे काय बोला येत आहे? आज बरोबर बोलती एवढं तेवढं का होईना कॅमेरा समोर.